सध्या राज्यात धर्म आणि धर्माच्या नावाखाली अराजकता माजविल्या जात आहे. धर्माच्या नावावर रोट्या भाजण्याचे राजकारण सुरू झाले आहे. लाऊडस्पीकर आणि हनुमान चालिसाच्या नावावरून राज्यात जोरदार वाद सुरू आहे. मात्र धर्माच्या नावावर राजकारण न करता सर्व धर्म समान ठेवून धर्माचा आदर करा, असे प्रतिपादन आयोजित सर्वधर्म समभाव कार्यक्रमात मान्यवरांच्या वतीने व्यक्त करण्यात आले. अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येत असलेल्या सर्वधर्म समभाव हा कार्यक्रम तसेच इफ्तार पार्टीचे आयोजन MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशन येथे सत्तावीस एप्रिल रोजी करण्यात आले होते. यावेळी मंचावर ज्येष्ठ कीर्तनकार पुरुषोत्तम बोडे, फादर रेव्हरेंड डॅनियल रामराव वानखडे, भंतेजी करुणाशील अमरावती, मुस्लिम अभ्यासक इस्तियाक भाई, ठाणेदार कैलास भगत यांची उपस्थिती लाभली. साडेसहा वाजता इफ्तार नमाज पठण तदनंतर सर्वधर्म समभावावर प्रबोधन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शनपर बोलताना ठाणेदार भगत म्हणाले, प्रत्येक समाजातील थोर विचारवंतांचे प्रबोधनात्मक विचार प्रत्येकापर्यंत पोहोचविण्यासाठी त्याचा प्रचार आणखी मोठ्या प्रमाणात करावा लागणार आहे. आगामी सण उत्सवाच्या दरम्यान जातीय तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या वक्तव्याचा सोशल मीडियावर प्रसारित करू नये. यावर पोलिसांची करडी नजर असून त्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. या प्रसंगी बाळासाहेब मोखडकर, सरपंच किशोर नाईक, जीवन ढोकणे, उपसरपंच मंगेश वानखडे, नंदकिशोर राऊत, तफजुल हुसेन, नियामत जमदार आदींसह पोलीस पाटील, समाजातील गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती.
जिल्हा पोलीस अधीक्षक अकोला श्री जी श्रीधर सर यांच्या संकल्पनेतून अकोला जिल्ह्यामध्ये अ, पोस्टे माना या ठिकाणी आज रोजी सर्वधर्म समभाव संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. त्यापूर्वी रमजान निमित्त मुस्लिम बांधवांच्या इफ्तार पार्टीचं आयोजन पोस्टे माना येथे करण्यात आले आणि सर्वधर्म समभावाच्या वतीनं सर्व धर्माचे बौद्ध धर्म, हिंदू धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय धर्मगुरू आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व लोकांना अ, आजच्या परिस्थितीबद्दल मार्गदर्शन करण्यात आले.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.